कोण होतीस तू, काय झालीस तू, अग वेडे कशी वाया गेलीस तू.
हो, हे बाजार नीट करायचं कळत नाही का? हे बघा कोबी आया किळ.
काय झालं? मग मी काय आता आज जाऊन बघितला का त्याला?
आता
वरून घेतली दिसली चांगली हिरवीगार तर आणली, आता आतमध्ये खराब निघाल मला माहितीये का?
तुमचं लक्ष कुठं असतं?
कोबीवर.
आता हे जे अर्ध्याचीच भाजी करायची का?
अरे ते कापी हो तेवढे, जेवढं किडकं किडकं ते फेकून देईन, बाकीची भाजी बनव ना, का सगळं फेकून दे तेवढ्यासाठी.
सारखं भिताडाला धरायचं, नाहीतर ते मोबाईल घ्यायचं, काय नाही काय सारखं गुणगुण गुणगुण चालूच राहते.
मान माणसानी आनंदात असावा, आनंदात असला का माणसाचं आयुष्य वाढतं.
अहो मी कुठं म्हणते तुम्हाला आनंदात नको राहील.
मग बसू का दुःखी बसू का असं? तू जशी बसती चुली बुडत तशी.
राहू जाऊ नाही, भाजीन बिजी बनवू.
दादा
अरे गुलाबाच्या फुलासारखी.
कशी कशी दिसते मी? मस्त ना? गिफ्ट आलाय मला.
हे काय? हा
गिफ्ट आलाय.
अर्चना
काय आलाय?
अहो दादा, ड्रेस गिफ्ट आलाय.
प्रेरजन प्रेरजन म्हण ना, प्रेजन म्हण ना.
हा, प्रेझेंट आलाय मला.
ते गिफ्ट आले फिफ्ट
काय
काय नाही, हे आज कपडे घालायची काय गरज होती का? कालच आलेत ना.
दादा?
घालू दे, लेकरू आहे, करू दे हाऊस मौज. एकदा नवऱ्याच्या घरी गेले म्हणजे असे सोंग ढोंग करता येते का?
दादा अजून मला काही लग्न करायचा विचार नाही, अजून एक दोन वर्ष थांबून.
हं? आणि मी कुठं लगेच लागले तुझ्या लग्नाच्या माग?
मला माहिती आहे माझा दादा लय गुणी. ऐका ना दादा, अं, मला ना पिक्चरला जायचं आज ना, लय भारी पिक्चर लागलाय, मला पैसे द्या ना थोडे.
पैसे आता खिशात नाहीत माझ्या, घरातून घे ना, घे ना त्या डब्यात येत
हम्म. घ्या. घेऊ का? हा.
अ ते ठेवले ते द्यायचंय.
काय नाही, मी फक्त हजार रुपये घेणार आहे. हा
अग
घेऊ दे.
तुम्हाला काय कळतं का? एवढं मोकळं सोडायचं असतं का? शंभर दोनशे द्यायचं होतं ना.
अरे आता ती गेले मित्र मैत्रिणी चहा नाश्ता मध्ये त्यांचं असतंय, करू दे.
जाऊ दे, तुम्हाला कसं तुमच्या पद्धतीनं वागायचं तसं वागू द्या.
बरं एक का एक
घेतला मी, मी हजार रुपये घेतले हे फुल माझ्या दादासाठी.
हम्म.
दादा लगेच मग चालेल मी.
<laughs> ये हा ये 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 हा, हे फुल तुला धर.
हा
<laughs>
मी काय करू ह्या फुलाचा? ठेवा, बाजार नीट करायचा कळत नाही.
बरं ऐक, मी आलो वावरातून जरा, तर स्वयंपाक बिपाक बनवून ठेव.
वावरत हा हा ते सॉरी, दार धरायचे, धरा धरा.
आलो ना चक्कर मारून आलो. हा मग चक्कर मारून आलो, ते दारे बघतो आणि मग येतो जेवायला.
हा हम्म.
हा
अहो भाजी गेलं धोतर धरून. कसं आहे, ही पोरगी ही माझ्याकडे बघत नाही, मी सावतर ते सावतरच राहणार ना. सख्खी आई असती म्हणजे कळलं असतं हिला. आणि हा बाप, बाप ही तसाच आणि ही पोरगी ही तशीच. कसं आहे, आपला अधिकार चालत नाही ना, आपण सावतर आहे ना. तिची सख्खी आई असती म्हणजे चांगली ठेसली असती धरून तिला, असे गुण करू दिले असते वी. हजार घे पाचशे घे, ती बाप तसा आणि ती लेक तशी.
हॅलो अक्षा, अरे पावसाळे लवकर ये. काय? अरे तू नाही का म्हणाल तुझ्याजवळ पैसे नव्हते ना, मग माझ्या दादाने मला हजार रुपये दिले. हा हा आपण आज पिक्चर पाहायला जाऊ. हा हा तू लवकर ये. कुठे येतो? आमच्या मळ्याकडं. तू तिथं काय करत होता? मग तुला दम नव्हता का? मी येणारच होते ना. बरं थांब आता तिकडे येते मी. हा आता कशाला आला काय माहिती वावराकडं.
चला आता घरून आलोय मस्तपैकी, ह्या कवीला फोन लावितो आणि तिला बोलून घेतो इथं. हॅलो, अय कवडे, ऐक ना, तू काय कर आता सरळ आपल्या घराच्या पाठीमागून येईल पैसे, हा आपल्या याच्यात आंब्याच्या बागातून मी येरी पैसे जाऊन बसतो, हळूहळू ये आणि इकडं घराकडे लक्ष दे बरं का. ही ही माई बायको बघ नाही तर अल्ला ही संशय एक रे बाबा, काय आता काय म्हणतात ना, पादरात पडलं आणि पवित्र झालं, काय आता जे आहे ते बरे. साडी कोणती घातली? अयो हिरवी. आता बागातूनच ती एकदम अशी कवळ्या शेंगीवानी दिसशील. हा हा ये लवकर ये. खायला वय म्या नाही काय आणलं, तू आणशील का? तू नाही आणणार वय? बरं जाऊ दे, ये आधी भेटू, गप्पा छापा मारू, गोड गोड बोलू. लवकर ये रे, मला लई आनंद झालाय. हा ठेव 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 लवकर. चला आता.
कधी येते काय माहिती. एक तर लय उशिरा निघले निघले म्हणली, पैसे घेऊन येते म्हणली, पिक्चरला जायचंय, थोडे गप्पा फिप्पा मारून जाते. तिच्यात वावर चालू आहे, धाकधूक धाकधूक तर होती. मग कोण न्यायचंय हे तिचं वावर काय माझं वावर काय एकच, कसं कोणी दिसेना. जाऊ दे तिकडं जाऊन बसतो. हा जाऊ दे काय म्हणते काय काय, विहिरीकडं जाऊन बघतो, ते जाऊन बसतो जरा मासे बिशे बघतो विहिरीतले, तोपर्यंत तेवढा टाइमपास व्हायचा.
कशी आहे ना गडे, त्याला सांगितलंय म्हणलं येईनच येरीच्या काढाला.
न लवकर
बाई ग,
पळत आली का काय?
पळत नाही आले.
मग
हो, तुम्ही मला म्हणले होते ना की तिकडून आमच्या घराच्या पाठीमागून ये म्हणून.
हा,
भया, हा ते जीवच गेला होता.
काय झालं?
हो, ते आवत असताना पाहिलं होतं ना बाई मला.
कोणी माय बायकोनी पाहिलं का तुला?
हा, पाहिलं म्हणजे पाहिलं असतं तिने, मी जर लवकर लपले नसते तर.
बस नीट बस, खाली बस.
बाई ग, काय नसतं वडी त्या काय ना बाई ती बाई.
हायला भाऊ, तिने बघितलंच नाही तुला.
नाही पाहिलं तिने मला. मी एवढी सोपी वाटले की तुम्हाला?
बरं झालं, जाऊ दे. नाही तशी तुला हुशार आहे पहिल्यापासून.
मग मी या गोष्टीत लय शातीर आहे.
<laughs>
मग काय हो,
कसला आवाज येतो रे?
काहीतरी कुजबुज आवाज यायला लागला ना? नाही नाही, काही पाखरू बिखरू गागत असं.
तो माग आलं काय कोणी?
माय माग कायला कोण येत? काय बोलतात तुम्ही आणि काय नाही. मग
मला भीती वाटायला लागली बाबा.
कायची भीती वाटते? मी असताना भीती वाटते बाई तुम्हाला?
थांब एक मिनिट थांब.
अगं बाया, आता का बाई काय बा? अहो काय झालं?
आयो,
काय बा?
खाली बस, खाली बस.
काय?
अरे काय नाही, इथंच बसून बोलू आपण. गुलू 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 गुलू.
ए बाई, नुसतं बोलायचं बाई.
अय,
काय?
बोलायला गप्पा चप्पा मारायला आलो येडे काही तर.
हा मग मी दुसरं काय म्हणते, तुम्ही तिकडं काय पाहताय सारखं?
मला माझ्या बायकोची लय भीती वाटते.
अहो ते अवदासा वर जायली.
अरे वर जायला नाही, तिला जर तिला शंका आली ना तर ती डायरेक्ट इकडे येऊ शकते.
अहो ती गेली वर.
कुठं वर?
अहो तुमच्या घराच्या गच्चीवर गेली ना बाई.
असं म्हण ना.
मग तुम्हाला काय वाटलं?
हा ती गेली, पण तू आहेस ना आता.
म्हणजे
काय नाही म्हणजे काय नाही.
तुम्ही असं घाबरायसाठी आले की इथं? मला खरं सांगा का तुम्ही माझ्या संग प्रेमाच्या गप्पा मारायला आले तर?
अरे अरे मग प्रेमाच्या गप्पा मारायला आलो, पण मला थरकी सुटली. ती जर आली तर तिथं खड्ड्यातच पुरीन मला, नाही ती येरीत का टाकीन.
तुमच्या तुमच्यासाठीच करून ठेवलंय वाटतं ते खड्ड. हम्म.
बर बोल आता, मी जरा नॉर्मल होतो.
मी काय म्हणते, एवढं घाबरत तर प्रेम कशाला केलं तुम्ही माझ्यावर?
काय?
हम्म.
अरे मग हे प्रेम असं घाबरूनच करावं लागत. सगळं जरा असं उघड उघड गेलं ना तर मग लोकाला कळत.
तुम्हाला माहितीये का, इतकं बी घाबरायचं नसतं.
हं?
घाबरलं ना तर लई होतं मग.
आता कवा मी मग रिलॅक्स.
तुम्हाला बोलायचं का नाही माझ्या संग? मला खरं सांगा.
तू बोल ना आता, तू सुरू कर, मग मी हळूहळू रिलॅक्स होतो.
तुम्हाला माहिती का, मला तुम्हाला भेटायसाठी एक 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 दिवस मोजीत होते मी.
हं? आणि मी रातभर हे अंगाचे ते अंगावर, ते अंगाचे हे अंगावर होत होतो. कवा दिवस उगन, कवा तुला भेटणार, अरे असं होत होत.
अहो असं काय करता, आता मी आहे की तुमच्या जवळ. हं?
आता कुठं बरं वाटलं मला. हं, बोल आता, आता बोल.
वाटलं ना बरं? मी अशी जवळ आले का तुम्हाला जसं मी जशी अशी जवळ येईन तसं तसं बरं वाटन.
हं. हा हा.
हम्म.
अरे पण मला ते असं बायको माय प्रेमानं बोलतच नाही रे. कवाय नसते फसक्यान माजरीवाणी खोसकती मायावर.
अहो काय आवडता सांदी करून तुम्ही, मला तर नाही आवडत बिलकुल ती.
अरे एक तर भेटत नाही बायका बाबा, पहिली गेली म्हणून आता ही दुसरी गेली.
तुम्हाला माहिती का, मला तुमचं तोंड पाहिल्यावर ना असं भारी वाटत, असं भारी वाटत तुम्ही विचार नाही करू शकत.
हा
पण जर मी घराच्या बाहेर निघले आणि तुमच्या बायकोचं तोंड दिसलं मला तर अख्खा दिवस नरकात गेल्यावानी वाटत बाई मला.
हा हा खरं. आणि मग तिकडे माझ्या घराकडे काय आली, इकडून लांबून येत जाय ना.
आता जावंच लागत ना बाई, काय काय आणि काय निघावंच लागत, जावंच लागत. आणि तुम्हाला माहिती का, खास मी तिचं तोंड पाहायसाठी नाही येत, मी तर मी माझ्या चंद्राला पाहायसाठी येते बाई.
हं. आहे या चंद्राला आली ती होय.
अरे कमून आहे ना अजून एवढं उशीर नसतं ना, पण पिक्चर सुटल्यावर येते काय? याच्यात जाऊन बघतो दिसते काय. हायला दिसली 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 दिसली.
काय कॅमेऱ्याने बघतो काय याच्याने बघतोय?
अरे बस खाली.
ते दुर्बीण लावलं होतं काय?
हा मग.
अच्छा ते जाऊ दे, मी तुला लय महत्वाचं सांगते, काय माहिती का?
हा काय सांगणार आहे?
आज ना माझ्या दादाने लग्नाचा विषय घेतला.
आता कशाला तिसरं करत म्हणा, तू तुझ्या बापाला तर कळतच नाही.
तिसरं म्हणजे दादाचं नाही, माझं लग्न म्हणते मी.
तुझ्या वय कोणा संग?
हम्म. माझं लपडू कुणा संग आहे? तुझ्या संग. ल हा काय?
अरे माझ्याच संग आहे. मला वाटलं अजून कोणा संग आहे काय. अ, मग असं वाटलं मला.
अरे ते जाऊ दे, दादाने लग्नाचा विषय घेतला तसं मी टाळलाय, दोन एक वर्ष थांबा म्हंटल.
हम्म.
पण कसं आता आपण लवकरच लग्न करून घेऊ असं मला वाटतंय. हम्म.
लवकरच लग्न करून घेऊ. मला बी ना आता दम निघत नाही.
कसला?
मग आता मला तुला बघितल्याशिवाय होतच नाही.
हा ते पण आहे, पण असं नको ना येत जाऊ, मला भीती वाटते.
मग?
माझ्या दादानी पाहिलं ना तुला असं कुत्री वाणी बडवेल अक्षा.
कोणी? माझ्या सासरेने?
हा.
आणि मला मारीन.
मग काय तू वाट बघतो?
अरे मी असं, मी तुला माहित नाही, मला समोर जर दिसला ना डायरेक्ट पळून जातो मी. मी कशाला थांबू? <laughs>
पळून जातो. मला वाटलं काय म्हणतो. अरे बाई, माझ्या दादाला काय म्हणायचं नाही बरं का, माझ्या दादात माझा लय जीव आहे, तुला माहिती आहे ना. एवढी अख्खी प्रॉपर्टी कुणाची आहे? माझीच आहे.
आपण आता मला सांग, तुझे तुझं काय आणि माझं काय एकच आहे ना?
हम्म? म्हणूनच म्हणते आता लवकर लग्नाचा विषय घेऊन टाकू दादाला. दादा जवळ असं भेटायचं कवर. दादाने मला हजार रुपये दिले.
हा सांगितलं ना तुम्हाला फोनवर.
सांगितलं पण तरी पण मग आपण पिक्चरला जायचं की इथंच बसायचं?
पिक्चर काय, पिक्चर मध्ये लय उजाड असतो ग. म्हणजे इथं बी म्हणजे लय लोक असते, तिथं कसं कोण नाही. आणि इथं कसं तर बरं वाटतं बसल्यावर.
हम्म.
आणि कसं आहे, आपलं हक्कच आहे ना, आपलंच आहे.
हा मग
मग इथं बसले काय होतंय?
मला एक सांग, तुझं माझ्यावर खरं प्रेम आहे ना?
हा. मग तुला खोटं वाटतं का?
कधी कधी.
का बरं?
हा मग काय, तुझं माझ्यावर प्रेम नसल्यासारखं वागतो.
काय इथं मग प्रेम नसतं तर इतके वेळ वाट बघत थांबलो असतो का?
हा ते पण आहे.
मग मग काय बी बोलते आपलं.
अक्षा, मग आपण लग्न झाल्यावर कुठं जायचं?
आ, लग्न झाल्यावर ना पहिलं ना अं, आपण जाऊ पाया पडायला कुठेतरी.
हा पाया पडायला.
मग लग्न झालं पाया पडायलाच जातेत ना.
हम्म, बरोबर आहे तुझं, सगळं बरोबर आहे.
हा.
आता काय, आता मी काय बोलू तुला?
बोल काहीतरी, तू असं बडबड करीत राहा, मला लय भारी वाटतं.
हा ना, पाय पडून झालं कुठं जायचं?
हा. पाया पडून झाल्यावर घरी यायचं, काय कसलं कुठं जायचं, झोपायचं आपलं गपचिप, सकाळी उठायचं परत कामाला धंद्याला लागायचं.
लग्न कशासाठी करता?
लग्न कशासाठी हेच नाही का, एकमेकाला जोडीदार पाहिजे आणि आपलं म्हणजे कसं साथीदार पाहिजे, मग कसं संसार होतो, संसारासाठी लग्न करतात
हा हा का?
असं ऐकलंय. मग काय साठी करतात?
हम्म, चालतंय, लग्न तुझ्याशी करते आणि फिरायला त्या भावासोबत जाते.
हा. कशाला?
देवदर्शन झालं मग मी फिरायला जाते ना त्या भावासोबत.
आता समजा मी नसल्यावर जात जाते संग, मला काम असलं फिरायला.
काय? अरे कसला नालायक आहे तुला, लाज वाटते का? मी हनीमूनचं बोलते.
अयो मग येडे ते का भावासोबत करते का माय?
मग मी तुला विचारते अक्षा कुठं जायचं, कुठं जायचं,
मग असं स्पष्ट बोल ना की हनीमूनला कुठं जायचं म्हणून.
असं मी म्हणू का? मला लाज वाटते.
काय लाज वाटते का बस.
बाई हा नवरा माझा किती काम करतोय, जेवण झालं तर जेवायला पण नाही आले. तर बसले असतील दारे दारात बघते. आणि ती पोर पोर तर गेली, ती तिकडेच बसली. काही मला काडीचीही किंमत देत नाही ती. पण जाऊ दे, जग काय म्हणल, सावतर आहे म्हणून जीव लावत नाही. जाऊ दे, जगाने काही म्हणून आपण त्या पोरीला जीव लावायचा. नुसती फिरते नुसती फिरते, ह्यांचा लाड आहे ना. जाऊ दे, नवऱ्याला जेवण घालते पहिले. हे दिसत नाहीत कसं. आओ बाई, ही बिचारा कुठं सापड नाही, कुठं जाऊन बसला काय माहिती. अक्का रान ना रान पालत घातलं. जाऊ दे, खाली नाहीत वर नाही. आयडिया, विहिरीवर जाऊन बघते, विहिरीवर असते काहीतरी करत असते.
हम्म, काय तुम्हाला खरंच माझी रात्रीची आठवण येते गं?
हं? आता काय सांगायचंय तुला,
हम्म?
बोलत राह तुम्ही, नुसतं ऐकत राहील.
ए बाई, तुम्हाला काय बोलता येणार काय? तुमचं तोंड काय शिवलं काय?
बोलत हो.
पण मी तुम्हाला सांगते, तुम्ही ना ती दुसरी बायको केल्यापासून आहे ना मला लई असं लांब आजूबाजू केल्यावानी केलं बाई तुम्ही.
हं. तुला का आज तुझं केलंय, तुला पाहिजे तेव्हा साडी घेतो, पाहिजे तेव्हा तुला फिरायला नेतो, नको ते हॉटेलला तुला खायला नेतो. आपण मागच्या वेळेस पिक्चरला गेलो, मध्ये इंटरव्ह्यू मध्ये कसं पॉपकॉर्न खाऊ घातला, आईस्क्रीम तुला खाऊ घातली.
तुम्हाला माहिती का, बाईच्या जातीला फक्त तेवढंच नाही लागत, खायचं प्यायचं इकडं तिकडं दोन शब्द असे प्रेमाचे पण लागते.
हं. मग आणि मी का नाही म्हणलो प्रेमाचं, किती तुझ्या संग प्रेमाने बोलतोय. हा
कायचं बाई, फोन केला नाही तर लगेच म्हणते नाही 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 माझी बायको आली ठेव.
ठेवला फोन.
अरे मग आता आपण एकत्र,
काही झालं का माझी बायको आली.
अरे पण आता एकत्र भेटले आपण किती प्रेमाच्या गप्पा मारतो. हे काय फोनवर बोलायचे असतात का? उद्या जर फोन रेकॉर्डिंग झालं ना माझ्या बायकोने जर बघितलं.
पण मी म्हणते आणलीच कशा पायी करून तुम्ही? होती ना तुम्हाला एक पोरगी, मग कशा पायी करून आणली? पोरगी होती, मी होते.
अरे सगळं खरं आहे, पण उद्या जर मी धरणीला टेकलो तर तू करशील का मग? शेवटी बायकोच करीन.
पण केलं असतं मी, तुम्ही जर माझ्या संग लग्न केलं असतं तर मी केलं असतं ते. पण
आता तिच्या संग करून बसलोय ना, आता तुझ्या संग कायला करू परत?
मी काय म्हणते,
आपलं चाललंय असं प्रेमाच्या गप्पा छप्पा चालून दे.
नाही नाही, मी काय म्हणते ऐका ना, द्या काढून तिला
काय? हा कुठं?
हाकलून द्या ना कुठं काय.
अय, येडी झाली का? ती मला हाकलून देईन.
तुम्हाला मी नाही पाहिजे का मग?
बस तू पाहिजे ती पाहिजे, पण आता तिला हाकलून,
नाही असं नाही, दोन्ही थोड्यावर हात नका ठेवू बाई.
तिला काढून द्यायचा आहे ना तुला काढून देता आहे ना.
मी काय म्हणते ऐका, तुम्ही ना तिला हाकलून लावा.
हा हा
मी कशी पट दिवशी तुमच्या संग लग्न करते ना, मग पहा तुम्ही. हा
बाई सर्व मलाच बघायचं, घरातलेही मलाच बघायचं, बाहेरचेही मलाच बघायचं. आणि ते पोरगी तर काहीच बघत नाही. हा बिचारा क रान रान पालथं घातलं तर सापड नाही. बाई ह्यांना हितच गावते ती येऊन बसायला, लपडी करते ती आणि दुसऱ्याच्या रानात येऊन बसते ती. ए कोण आहे रे तिकडे? उठा बर. आ हितच लपडे करायचो कोण आहे? बाई हिकडं लेक हिकडं बाप. Bye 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 bye. अक्कल सोडली पाक मला, का काय करू? आ थांबा तिथंच. हे म्हाताऱ्याला काय अक्कल आहे का? ए कार्टे इकडे हजार रुपये घेऊन गेली. तुझं आता काय बोलू, तुला अक्कल आहे का गा? तुझ्या आईनं काय शिकवलेलं का नाही मिळालेलं तुला? आ अयो देवा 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 देवा. कार्टीला घरी थांब म्हटलं तर हिथं चप्प्यान पप्प्यान. काय काय करते ग?
अक्षय
ए सोड हात सोड. ही चाळ करते का? तिकडं बाप तसा आणि तू तशी. अगं जरा अक्कल असू दे की ग. आ ए तू कोण आहे?
मी ते विहिरीत मासे काल पडले होते ना, ते माझे मासे न्यायला.
कोण? अगं आरचे तुझी सख्खी आई नाही पण मी सावतर तर आहे की तुम्ही कशाला चव घालता? अ इकडे इकडे म्हणले.
अगं ऐक ना, ऐक ना ग, मला नव्हतं माहिती तिकडं दादा बसेले, मला नव्हतं माहिती.
तू असली चाळ करते का हजार रुपये झिपरे तुला आहे का? कशाला आलती हे घरामाग? कशाला आलती घरामाग? कशाला आलती तू?
ए झापड झोपे, मा नाव घेऊ नको.
ए सांडक्यातच उठून आ दुसऱ्याच्या बाईला बोलाय.
इकडं काय काय काय?
आय अ धनी काय तुमच्या पुढे डोकं आपटून घेऊ का?
पाणी किती घालायचे बघायला आलतो.
गेला ते कारच्या पळून.
कोण काट?
कोण होता ती? आय अहो इकडे या की.
कोण होत ते कार्ट?
मला नाही माहिती कोण होत.
हे शिकवलं का? आ?
मम्मी ती बाई ती पळाली, ती बाई कोण होती ती?
हे शिकवलं का लेकीला?
काय
ही श- ती बाई पण पळून गेली.
तुम्ही आहे ना इथं दोघ जण, थांब त्यांच्याकडे बघते. ते झपरे बाय काय करत होती तुमच्यापाशी? काय करत होती?
दादा
ते अंड्याचे पैसे द्यायला आलती.
अंड्याचे पैसे.
हा
आणि इथं रानात इथं. आणि तू तुझा पिक्चर कुठं आहे ग?
पिक्चर.
हा
दादा पळू नका इकडे या, मी एकटी मार खाऊ का?
अव धनी धनी तुम्ही काय येड लावायचं धरलं का? मला खरं सांगा, ती बाय काय करत होती इथं
अरे मी येरीचं पाणी बघायला आलो, उपासलं का काय तेवढ्यात ती आली, मला म्हणले हो कारभारी तुमचे या अंड्याचे पैसे धरा, आणि मग ते पैसेच मोजीत बसलो होतो मी, तेवढ्यात तू आली.
एवढ्या जवळ?
हा मग चिल्लर होती लई.
दादा दादा कवापासून होत?
हा
गप्तो कवापासून होत लेख. आवो पळला का व? लेखित बाप हित काय करायचंय तुम्हाला? असलं चाळ करते का? तुझी सख्खी आई गेली वर तोंड करून, हा लागला इकडे लपडे करायला. मी कोणाच्या तोंडाकडे बघून जगायचा? आ असं करायचं होतं तर कशाला रे बाबा माझ्याशी लग्न करायचं तू? आ
कुठं काय झालंय?
पिकली की केस कळाय पाहिजे की.
अरे तू संगच लग्न केलंय, तू प्रेम करतोय, आपला संसार सुखाचा चाललाय. ते ते अंड्याचे पैसे द्यायला आलती, मी येरीचं पाणी बघायला आलतो.
काय नाही काय नाही, प्रेम प्रेम कर. आणि तुला कशाचं ते पैसे द्यायला आलत कार्ट?
या बाय मी ना
तुम्ही आता शांत बसा म्हणते, इथं पळापळी करूच नका. चला खाली वा, हो इकडं.
तिथं अंड्याचे पैसे पडले ते आणतो ना.
दादा मी घेऊन येते पैसे.
अंडी बिंडी बघू नंतर. चल इकडं हो, चल चल इकडं हो.
दादा ओ.
हा तुम्ही दोघं सांगा आता काय करायचं.
चल बाजारला जायचं आपल्याला.
बाजार बिजार गेला खड्ड्यात,
आणि मग आता ते बाजार फुटून जाईन तिकडं, भाजीपाला नाही राहायचं आठवडाभर.
फुटू दे.
काय झालं मम्मी?
काय चावलं काय तुला?
मम्मी रडू नको, असं डोक्यात हात लावू नको, अजून दादा जिवंत आहे.
गप तू. तुला काय आहे का सावतरायची काळजी?
मला आहे ना.
तुम्ही तर बोलूच नका,
ऐक आता काय झालं?
नका बोलू.
मम्मी मला एक सांग, हा माझं ठीक आहे, या वयात मी पडू शकते प्रेमात, पण दादा तुमचं बरं नाही हो.
अरे ते अंड्याचे पैसे द्यायला आलती.
आख्या गावात बोंब उठली का बसा तुमचं त्या संग त्या कवी संग लपड आहे म्हणून.
काय
अयो खरं
हा मला माहित होत.
हे काही बोलत हिच्या संपल्यात गोळ्या.
हा म्हणजे मार गोळ्या संपल्या वा वा, म्हणजे मी मार खाऊ का?
अरे ती मस्त प्रेमानं बोलायला बघत माया संग, पण मी तसं काय बोलत नाही. तिला सांगतो मला लग्न झालंय, मला पोरगी आहे, मला बायको आहे, परत माझ्या संग बोलू नको, असं समजून सांगतो तिला.
खरं का?
कुशाला अंड्याचे पैसे घेऊन आली तिथं.
एवढ्या जवळ बसून घेते ते अंड्याचे पैसे, मला तर नाही वाटत.
हात भर हात अंतर होतं दोघांच्या मध्ये.
बास करा, मी बघितलं माझ्या स्वतःच्या डोळ्यानं.
मम्मी मम्मी दादा मी काय म्हणते, मी काय म्हणते मला तो पोरगं लय आवडते, मला त्याच्याशीच लग्न करायचंय.
अरे विश्वास ठेव नवऱ्यावर.
करायचंय तुला?
हा
बर हा, पोरगी द्याय घ्यायला आली तिचं बघाय का तुम्ही बायांना घेऊन अंड्याचे पैसे घेत बसल्यावर कसं करायचं? कसं मला कुठनं बुद्धी आली? बर
तिला म्हणलं चिल्लर अशी सुट्ट्या बंद अंडी असतात काय, सुट्ट्या घेऊन यायचे पैसे.
अहो ती बंद आणू द्या नाही तर सुट्टा आणू द्या, काय करायचंय बा? ऐका राहू द्या, मी काय सांगते, तुमचं नाही ना त्या बाईची काय?
हा तुझी शपथ नाही.
खरं खरं म्हणताय का?
अरे खरं सांगत आहे.
नाही ग मम्मी, माझ्या दादा तसं नाही, ते लय जीव जीव आहे त्यांचा, लय प्रेम आहे, लय प्रेम.
हा
मग जाऊ दे माझं. अहो माझं ना मीच काळजीपूर्वी आलते तुम्हाला जेवायला बोलवायला.
अ, घरात अंडे किती घेत? ती म्हणली मला परत अंडे नाही लिहायचंय.
मी देईल तिला म्हणा, अहो बाई आजपासून ना माझ्या बायकोकडून तू अंडी घेऊन जात जा तुला.
हा तिला तेच सांगत होतो, घरी जाय, घरून पैसे घे, आपला पैसे देईन, घरून अंडे नाही. ते म्हणले नाही तुम्ही इथं दिसले म्हणून तुमच्या पैसे आले.
ऐका ना, आता जेवण मी करून आली.
हा तवा घेऊन आली होय तू?
आरची काय म्हणती, नाही जेवाय जायचंय घरी.
हा चल.
हा बा, ए ती कार्ट कोण आहे ग? कार्ट
हा काटा नाही ग, जावई म्हण तुझं, जावई तर होणार.
खरं तुला आवडतो?
हा लय.
मग करायचं का तुझं त्याच्याशी लग्न?
हा मी एकाच गावात राहीन, तू बी ह्या बी, मग मी दादापासून वेगळं नाही राहू शकत.
बर ठीक आहे,
हा कुणा देव करून तुला जर आवडत असेल ते तर.
हा मला लय आवडतंय.
बघा पुरीच बघायचं. बरं आता हिचं ना उद्या आपण त्यांच्या घरी जाऊ आणि बघू. पोरग हिला आवडते म्हणलं. किती दिवसापासून ओळखती?
हा लहानपणापासून.
हा लहानपणापासून?
हा एकाच गावातले, दादाला माहिती आहे ना.
हा बरं ठीक आहे, आपण बघू हिचा अर्चनाचा.
हा
हा चल. हा
आणि उद्यापासून ते बाय नाही दिसली बरं का अंडे न्यायला आणि पैसे द्यायला. चला
नाही नाही, जर ती अंडे न्यायला आली तर दे ना तिला.
हा बरं चल चल
काय रे घरात तू खात नाही मी खात नाही.
अबे तुम्हाला काय पडलंय तिच्या अंड्याचं आणि माझ्या अंड्याचं?
दादा हाय नाही द्यायला.
मी देते म्हणलं ना.
चल चल ठीक.
चल मम्मी चल. काय भाजी केली?
काय आ दोडकीच केली.
काय भाजी केली? हा चल तू पुढं, दमले असन ना.
चला. हा काय बिन कामाचा डोक्याला ताप.
दादा खरं खरं सांगा, कवी संग तुमचं लफड आहे ना?
आई आता पण काही बोलू नको.
नाही नाही मी बोलणार नाही, पण मला लग्न त्याच्याशी लावून द्यायचं.
शंभर टक्के दिला लावून.
मी हिला काय सांगणार नाही.
हा चल.
हा चला
अहो काय
चल.
काय नाही ते सुट्टे पैसे देतो तिच्याकडे अंड्याचे.